सांगलीच्या जागेवरून उभी फूट पडणार? संजय राऊतांची काँग्रेसला थेट धमकी, नौटंकी बंद करा. सांगलीत ठाकरे गट आणि काँग्रेसमध्ये उभी फूट पडताना दिसते. SANGLI दौऱ्यावर असलेल्या संजय राऊत यांनी काँग्रेस नेत्यांनाच घरी बसवण्याचा इशारा दिला. सांगलीच्या जागेचा वाद टीकेला पोहोचल्याचं पाहायला मिळतं आहे. सांगलीत जाऊन संजय राऊतांनी काँग्रेसला एकाच वेळी दोन इशारे दिले नाही तर थेट धमकी दिली. सांगलीचा उमेदवार बदलणार नाही, जर आमची कोंडी केली तर महाराष्ट्रात कोंडी करणाऱ्यांना घरी बसवल्याशिवाय राहणार नाही, असा दम राऊतांनी काँग्रेसला दिला. राऊतांनी काँग्रेसलाच दम दिला नाही तर राष्ट्रवादीने नौटंकी बंद करावी असा इशाराही दिलेला आहे. काँग्रेसचा दावा असताना ठाकरे गटाने चंद्रहार पाटलांना उमेदवारी जाहीर केली. मात्र काँग्रेस अजूनही ठाम असून मैत्रीपूर्ण लढतीसाठी ठाम आहे. यासाठी स्थानिक काँग्रेस आमदार विश्वजित कदम यांनी दिल्लीचे राष्ट्रीय अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे यांची भेट घेतली. दरम्यान सांगलीच्या जागेवरून सोशल मीडियावर पोस्टर वॉर सुरू आहे. चंद्रहार पाटलांच्या प्रचारासाठी संजय राऊत SANGLI दौऱ्यावर आलेले आहेत. यावरून संजय राऊतांना डिवचण्यात आलेलं आहे.
ठीक आहे, तो विषय आमच्या दृष्टीने तो वाद आणि विषय संपलेला आहे. काल माझी सांगलीतल्या सुद्धा प्रमुख काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसच्या नेत्यांशी चर्चा झाली. काल माझं <clears throat> Vishwajit Kadam यांच्याशी माझं बोलणं झालं. आपण कार्यकर्त्यांच्या भावनाचा आदर केला पाहिजे या मताचा मी आहे. जसं आम्ही शिवसैनिकांच्या भावनांचा आदर करतो. आता काही जागांवरती आमच्या मुंबईतल्या किंवा अन्य भागातल्या काँग्रेसला असं वाटतं की तिथे आम्हाला ती जागा मिळावी, मुंबईतली किंवा बाहेरची. आमचे कार्यकर्ते ऐकायला तयार नाही, त्यांच्या भावना आहेत त्या, तशा त्या काँग्रेसच्या भावना असतात, तशा त्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या भावना असू शकतात. आम्ही त्या भावनांचा आदर केला पाहिजे.
संजय राऊत यांनी नौटंकी करू नये असं नाना पटोले यांनी म्हटलं.
लहान कार्यकर्त्यांसारखं बोलू नये, लहान कार्यकर्त्यांच्यासारखं बोलू नये.
बरं बरं, ठीक आहे.
Bureau report, SBN Marathi, Sangli.